काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा उद्याचा भाजप प्रवेश काहीसा लांबणीवर पडलाय. पक्षप्रवेश उपमुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत व्हावा असा कैलास गोरंट्याल यांचा आग्रह आहे. suresh warpudkar यांच्यासोबत पक्षप्रवेश नको अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्यात devendra fadnavis आणि ravindra chavan यांच्या उपस्थितीत त्यांचा भाजपात प्रवेश होणार आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी.
जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचं गेल्या महिन्याभरापासून भाजपमध्ये प्रवेश होणार अशी जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. मात्र आता त्यांनी स्पष्ट केलेलं आहे भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत माजी आमदार आहेत.
सन्माननीय अशोकरावजी चव्हाणचा फोन होता की 29 तारीखला तुमचं ठरलं आहे आणि त्या दिवशी वरपुडकर साहेबांचा पण प्रवेश. मी मग मागितलं की मला थोडा पुढं तुम्ही वेळ, पुढची तारीख द्या, मी करतोय आणि मला एक 2-4 दिवसात ते डेट भेटणार आहे प्रवेशासाठी. एक माझी इच्छा आहे की त्या प्रवेशमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis भाऊ, रवींद्र चव्हाणजी हे उपस्थित राहिले पाहिजे आणि माझ्यासोबत सन्माननीय अशोक चव्हाण, रावसाहेबजी दानवे, सन्माननीय अतुलजी सावे आणि विखे पाटील हे चारही लोक उपस्थित राहणार.
साहेब, पक्षप्रवेश जालन्याला होणार आहे की मुंबईच्या कार्यालयावर होणार आहे? तुमचा काय आग्रह आहे आणि तुमची काय इच्छा आहे?
नाही, पक्षप्रवेश तर मुंबईलाच होणार आहे.
Akshay Shinde, Saam TV news, Jalna.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.